पणानं या ठिकाणी ज्याही तालुक्यामध्ये आज माहोल तयार केला जातोय, अधिकाऱ्यामार्फत सरकारमार्फत पक्ष फोडाफोडी, कार्यकर्त्याच्या अडवणुका आणि त्या ठिकाणी त्या नेत्याला त्या पक्षामध्ये घेणं आणि चित्र अशा पद्धतीचं तयार करणं की बाबा आमच्याकडं इन्कमिंग चालू आहे, हे झालेलं आहे. पण हा तालुका काय असा कोणा बी <clears throat> म्हणजे काय म्हणतो त्याला, अशा धसमुसळ्याच्या मागे जाणारा तालुका नाही. हा तालुका फार विद्वान आहे, फार वैचारिक आहे, या तालुक्याला एक संस्कृती आहे. आणि असं सगळं असताना केवळ आणि केवळ पैशाच्या अडवणुकीच्या जोरावरती तुम्ही या तालुक्यातली स्वाभिमान गहाण ठेवू शकत नाही. या तालुक्यामधली जी जनता आहे ती लढणारी जनता आहे आणि नक्कीच तुम्हाला आमची लढाई या पंधरा दिवसामध्ये जिल्हाधिकारी असेल, वेगवेगळ्या टप्प्यावरती असेल, निवडणूक आयोग असेल, त्यावरती तुम्हाला नक्कीच दिसेल.
तुम्ही भाषणात सांगितलं की तालुक्यात बीडसारखं वातावरण निर्माण होऊ देणार नाही, बीडसारखी दहशत माजू देणार नाही. नेमकं काय प्रकार आहे, कोण दहशत माजवतंय, कसे कशा प्रकारची दहशत दिसते?
नाही, या तालुक्यामध्ये सगळ्या प्रकारची कामं अडवणं, निधी आलेले थांबवणं आणि वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या ज्या ग्रामपंचायतीला निधी आलेला आहे तो निधीसुद्धा अधिकाऱ्याच्या माध्यमातून अडवणूक करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. जिल्हा नियोजनच्या माध्यमातून आमदारला हा पस्तीस कोटी रुपये निधी असतोच असतो, खासदारला त्याचे ठरलेले आहे. यापूर्वीच्या चाळीस पन्नास वर्षाचा ज्या बी पद्धतीनं जिल्हा परिषदचा स्वायत्त निधी असतो, आमदाराला स्वायत्त निधी असतो आणि तो तालुक्याच्या विकासाला आमदार म्हणून ते एक संविधानिक पद आहे. इथं मात्र माजी आमदार, माजी मुख्यमंत्री असला तरी तो सामान्यच असतो, त्याला असे कुठलेही विशेष अधिकार या राज्यामध्ये नाही. आणि असं असताना तालुक्यामध्ये बेकायदेशीरपणानं जे पैशाचं वाटप केलेलं आहे त्यातला एक रुपया सुद्धा वाटला जाणार नाही, त्याला कायदेशीर पायबंद घातला जाईल. जिल्हाधिकाऱ्याच्या सुद्धा जाणीवा करून देऊ, त्यांना या पद्धतीचं वागणं यामध्ये बदल घडवायला लाव आणि पंधरा दिवसामध्ये हे सगळे बदल झालेले तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आम्ही म्हणजे मी तरी किमान कोणतीही गोष्ट अशी बेकायदेशीरपणानं सोसणारा कार्यकर्ता नाही. माझ्यामध्ये जन्मजात संघर्ष आहे, तो चाळीस वर्षापूर्वी तोच होता, आजही तीच उमेद आहे. आणि कुणीही कितीही असला जागीरदार तर त्याचं कंबरडं मोडल्याशिवाय मी राहणार नाही. मग तो सरकारी अधिकारी असो नाहीतर कुठला पालकमंत्री असो, त्याला कोणालाही सुट्टी दिली जाणार नाही.
याला
मस्ती करायची या जिल्ह्यामध्ये तालुक्याच्या बाबतीमध्ये आम्ही खपवून घेणार नाही. आणि अशा पद्धतीचं पक्षांतर काय आता समजा अजूनही आमदार काय वाटेवरती आहेत, जाणारे आहेत, पण एक सांगतो, नवीन कार्यकर्ते त्या ठिकाणी त्या जागा भरून काढतील. कितीही जाऊ द्या, लोकसभेच्या वेळेला ही चित्र होतं, मोहोळमध्ये आमच्या बाजूला साधा ग्रामपंचायतीचा सरपंच नव्हता,
बरोबर,
सगळं जग त्या बाजूला होतं, तरी सुद्धा अडुसष्ट हजार इतक्या मताचं, म्हणजे सामान्य जनतेला काय करावं मतदानामध्ये हे चांगलं कळतं. तीच अवस्था आमची मंगळवेढ्यामध्ये होती, तिथं सुद्धा आम्हाला अठ्ठेचाळीस हजाराचं मताधिक्य मिळालं.
बरोबर,
या तालुक्यामध्ये आम्हाला तुतारी पिपाणी धरून एक्क्याऐंशी हजार मताचं लीड मिळालं. म्हणजे तुम्ही फक्त मशीन चालवली तर निवडून येत, आणि जर तुमच्या मागे जनता आहे, लोक आहेत, तर तुम्हाला ही पक्षांतरण गट्ट्याने घ्यायची काय करणार? पहिलीच कैद होऊन पडलेली दोन तीनशे आहेत. राजे महाराजे सातारा सा कोल्हापूरपासून ते इकडे विखे पाटलापर्यंत कितीतरी कैदेत पडलेले आहेत, ती सोडवायसाठी आमचा जन्म आहे. तुम्ही बंदुकीच्या धाकावर, सीबीआयच्या नळीवर, ईडीच्या गोळीवर कशावर कैद करून ठेवलेले लोक आहेत. म्हणून नेते गेले तर त्या ठिकाणी सगळे नवे. आता आम्ही पाच सहा आमदार नवीन आहे, अभिजित आबा आहे, बाबासाहेब आहे, मी आहे, राजू खरे आहे. हे नवीन लोक सगळी जागा भरून काढतील. हे ह्यांचं राजकारण हे ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये हे जातील त्यांचा शेवट झालेला असेल. लोक नवीन नेतृत्व तयार करतील, नवीन तरुण पोरं येतील बाजारामध्ये, त्यांना कधी संधी मिळणार आहे? म्हणून हे सगळे ज्याही प्रकारच्या यांनी सर्वसामान्य माणसाच्या मुंडी मुरगाळून पिळवणूक करून शोषण तयार करून या माध्यमातून हे जे त्या त्या ठिकाणी बसलेले प्रस्थापित आहेत यांना सगळ्यांचा खराटा भाजपमध्ये फिरला पाहिजे. आणि तरुण गरीबातला गरीब मुलगा असू द्या, त्याला त्या ठिकाणी आपण आमदार बनवू, या जिल्ह्यातलं चित्र बदलवू. आणि यासाठीच उत्तमराव जानकराचा जन्म आहे. आणि म्हणून तुम्ही जे काही ईव्हीएममध्ये केलेलं आहे ते जगाच्या समोर, म्हणजे त्या दिवशी तो परमाणु बॉम्ब असेल,
बरोबर.
तो बिहार निवडणुकीत फुटेल का त्याच्या अगोदर फुटेल, कधी फुटेल, पण तो फुटणार आहे.
त्याची प्रतीक्षा नक्कीच आहे सगळ्यांना.
याची प्रतीक्षा फार दिवस तुम्हालाही करावी लागणार नाही, कारण ह्यांनी काय केलेलं आहे. आम्ही आम्ही समजा इंजिनियर नसलो तरी सुद्धा ती जी घाव आहे तो आमच्या हृदयाला लागला आणि त्या हृदयामधून, त्या अंतःकरणामधून त्या इंजिनियरचा जन्म झालेला आहे. पदवी नसेल, शास्त्रज्ञ काय सगळी पदवीनं न्यूटन हा झाडाखाली झोपला होता, त्याच्या डोक्यात आंबा पडल्यानंतर तो शास्त्रज्ञ झाला. म्हणून शास्त्रज्ञ होण्यासाठी कुठल्या पदवीची गरज नाही. ई व्ही एमचा शोध घेण्यासाठी मी शास्त्रज्ञच असलो पाहिजे, I T इंजिनियरच असलो पाहिजे, सॉफ्टवेअर इंजिनियरच असलो पाहिजे याची गरज नाही. ती जी तुम्ही घाव ह्या महाराष्ट्रावरती केलेला आहे तो नक्कीच बाजारामध्ये येणार आहे आणि तुमची जी मस्ती चालू आहे या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, ती सगळी उतरवणार आहे. बिहारच्या निवडणुकीनंतर देशामध्ये सत्तांतर झालेलं तुम्हाला दिसेल आणि त्यानंतर वेगानं सगळ्या देशभर देशभरामध्ये स्वातंत्र्याची लहर येईल. जे पंच्याहत्तर वर्षापूर्वी लोकांनी, त्यावेळी मी नव्हतो, मी येण्या अगोदरच इंग्रज पळून गेले, मी असतो त्या काळात तर मग बघितलं असतं, पण हे इंग्रजच आहेत, यांना पळवून घालवल्याशिवाय मी राहणार नाही. आणि म्हणून ती लहर पंच्याहत्तर वर्षानंतर पुन्हा या महाराष्ट्राला, जिल्ह्याला दाखवल्याशिवाय राहणार नाही.